नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडी. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं छत्र्यांचं वाटप. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचे जिल्हा संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने यांच्या मातोश्री स्वर्गीय शोभा गुरुनाथ माने यांच्या स्मृती दिनानिमित्त सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिर, railway gate station, civil hospital परिसरातील अनाथ, बेघर, अनवाणी फिरणाऱ्या गरजवंतांना उन्हापासून व पावसापासून संरक्षण मिळावं यासाठी छत्रीचं वाटप करून सामाजिक बांधिलकी जपण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी राजे भोसले, डीके मागासवर्गीय संस्थेचे गौतम कसबे, शिवसेना दक्षिण प्रमुख सखाराम वाघ, किशोर चौधरी, कासेगाव तंटामुक्त अध्यक्ष संजय पवार, तंटामुक्त अध्यक्ष गौतम चौधरी, गड्डू निर्मल, अशोक जाधव, संभाजी माने, बबन डिंगणे, महेश साबळे, निरंजन बारशिंगे, लक्ष्मण राऊत, विजय राऊत, लक्ष्मण बार्शीकर आदी उपस्थित होते.